नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे कलेढोण येथे खंडोबा यात्रेनिमित्त एक आदत एक बैल असं मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानात देखील खूप नंदी उपस्थित झालेले आहेत. मैदानाला प्रारंभ देखील झालेला आहे आणि कलेढोणचं मैदान म्हणजे आपले सर्वांचे लाडक्या आदर्श विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा तेजा, तसेच अजय शेठ जाधव कलेढोणकरांचा तेजा, घरचं मैदान आणि तेजा देखील मित्रांनो या मैदानात पाळण्यासाठी गेलेला होता. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे तेजा नक्की कोणत्या गटात पळाला, कोणासोबत पळाला, याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या आजच्या या कलेढोण मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुधकर अजय शेठ यांचा तेजा मित्रांनो गट क्रमांक चारमध्ये पळालेला आहे आणि गट पास झालेला आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडीला स्पीड लागलं आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली. एकटीच गाडी पळाली मित्रांनो आज तेजाची. आणि तेजाचा आजचा पैरा असा होता की जीवनाप्पा यांचा शास्त्रीसोबत. शास्त्री आणि तेजा हे घरचा साज आज आपल्याला कलेढोणच्या मैदानात पळताना पाहायला मिळाला. तर तुम्ही जेवढे पण तेजाचे फॅन असतील, सर्व नंदीचे फॅन असतील, त्यांनी पिथरेवर जाऊन गट क्रमांक चार पाहावा आणि नक्कीच तुम्हाला समजेल तेजा कोणत्या गटात पळाला आणि कसा पळाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.